आपल्या देशात विविध क्षेत्रात विशेष योगदानासाठी विविध प्रकारचे पुरस्कार भारत सरकारद्वारे प्रदान करण्यात येतात, ज्यामध्ये नागरी पुरस्कार, सैन्य पुरस्कार, क्रीडा पुरस्कार, साहित्य पुरस्कार, चित्रपट किंवा मनोरंजन पुरस्कार आणि विज्ञान पुरस्कार इत्यादींचा समावेश होतो. हे पुरस्कार भारत सरकारद्वारे स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन या दिवशी राष्ट्रपती भवन येथे देण्यात येतात. सर्वप्रथम आपण नागरी पुरस्कारांविषयी माहिती घेऊया. आपल्या देशात भारत रत्न हे सर्वात मोठे नागरी पुरस्कार आहे. 2024पर्यंत एकूण 53 जणांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. भारत रत्न पुरस्कार जिवंतपणी तसेच मरणोत्तर सुद्धा दिला जातो. भारत रत्न प्राप्त व्यक्तीला राष्ट्रपतींची सही असलेले सन्मानपत्र व पदक मिळते. हे पदक कांस्य धातूचे बनलेले असते. त्याचा आकार पिंपळाच्या पानासारखा असतो. पदकाच्या एका बाजूला उगवता सूर्य कोरलेला असतो आणि त्याखाली देवनागरीमध्ये भारत रत्न असे लिहिलेले असते. तसेच मागच्या बाजूला राष्ट्रीय चिन्ह, चार सिंहांची राजमुद्रा व आदर्श घोषवाक्य सत्यमेव जयते कोरलेले असते. सर्वात प्रथम भारत रत्न पुरस्कार 1954 साली देण्यात आले. पहिल्या वर्षी हा पुरस्कार तीन व्यक्तींना प्रदान करण्यात आला, ज्यामध्ये डॉक्टर CV Raman, doctor Sarvepalli Radhakrishnan आणि चक्रवर्ती राजगोपालाचारी यांचा समावेश होता. 2014 साली हा पुरस्कार सचिन तेंडुलकर यांना देण्यात आला. सचिन तेंडुलकर हे भारत रत्न मिळवलेले सर्वात कमी वयाचे व्यक्ती आहेत. त्याचप्रमाणे धोंडो केशव कर्वे यांना वयाच्या 100व्या वर्षी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्वात प्रथम मरणोत्तर भारत रत्न लाल बहादूर शास्त्री यांना देण्यात आला. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा मरणोत्तर भारत रत्न देण्यात आले होते.
भारत रत्ननंतर पद्म पुरस्कार हे सर्वात मोठे नागरी पुरस्कार बहाल करण्यात येतात, ज्यामध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या तीन पुरस्कारांचा समावेश होतो. पद्मविभूषण हे दुसरे सर्वात मोठे नागरी पुरस्कार आहे. त्यानंतर पद्मभूषण आणि पद्मश्री यांचा क्रमांक येतो. नागरी पुरस्कार हे कला, साहित्य, राजकारण, विज्ञान, क्रीडा व मानव कल्याण अशा विविध क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना देण्यात येतात. पद्म पुरस्कार हे कांस्य धातूचे बनलेले असतात. त्यांचा आकार गोल असून त्याच्या मधोमध कमळाचे फूल कोरलेले असते व त्याच्या वर खाली पद्मविभूषण, पद्मभूषण तसेच पद्मश्री कोरलेले असते आणि मागच्या बाजूला अशोक स्तंभ कोरलेले असते. दरवर्षी हे पुरस्कार प्रदान केले जातात. एका वर्षात जास्तीत जास्त 120 व्यक्तींना हे पुरस्कार देण्यात येतात.